मिरची, अद्रक, लसूण, जिरा, बस.
हो.
आणि ते मसाला गरम.
अच्छा अच्छा. म्हणजे खिचडी सुंदर होती म्हणा ना आता.
हम्म.
बरं बरं. खिचडीचा रेट काय चालू आहे?
वीस.
वीस रुपये.
वीस रुपये. बरं, वा, सुंदर वास येते.
भवनी करता घ्यायची की
हां हां, भोवणी तर करावंच लागेल ना.
<laughs> कोणी कोण ना कोणीतरी करीलच ना रे.
वा, आ तुमची भोवणी करायची म्हणता, तुमची खिचडी तयार झाली का हे सांगा आधी.
खिचडीला पाच मिनिटं वेळ लागते.
मग तेच म्हटलं, होय, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर.
तांदूळ तर उकडा लागतील.
हा, मग त्याच्या आधी तुम्ही भोवणी कशी काय म्हणालेत?
तांदूळ तर हं.
झाल्यावर करा की
हां, बरोबर आहे का नाही?
रेकॉर्डिंग व्हायली बरोबर.
हां हां, इकडे बघा. हां, वा वा.
टाका आकाशवाणीवर.
हां, हॉटेलचं नाव काय?
सोनाई.
सोनाई.
तो नाही.
सोनाई कॉफी शॉप.
अच्छा अच्छा. हां हां हां. आणि हॉटेल श्री साईवरी लिहिलं आहे.
ते माईच्या नावावर टाकले, ते हॉटेलच्या नावावर टाकले.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा. प्रॉपर कुठले तुम्ही नांदेडचे?
तिकडं
डिग्रजचेच. हां, कॉलेज मस्त लई लांब टाकलं हो पण नांदेडपासून.
हां, आउटसाईड आहे.
हां, नवीन विद्यार्थ्यासाठी फार कठीण आहे, आहे का नाही?
लय परेशान आहे. नवीन याच्यासाठी.
आणि इथले ऑटोवाले जेवढे एवढे म्हणजे चुरून खाले ते विद्यार्थ्याला, काही म्हणतात दी दीडशे रुपये, तीनशे रुपये, सहाशे रुपये. काही हे काही बोलायची पद्धत झाली का? हा, तुम्ही वाजवी घ्या ना. जणू काय एखाद्या प्रायव्हेट ऑटो करून येत असल्यासारखंच आहे.
नाईन माणसाला गेले ते.
राहू दे, राहू दे, जरा जेवू दे.
मग तुमचे पाय वगैरे सुचते उभा टाकून उभा टाकून तर दवाखान्यात दाखवायचं ना.
दाखिले तर सुस्तात म्हणला, जास्त हे केलं की वजवत.
हां हां हां. हां. अरे बा, पंधरा ते वीस मिनिट लागले खिचडीला तयार व्हायला. हो.
झाकण झाको का दम होते चांगला.
रेल्वेच्या परीक्षा येत इथं.
हम्म.
हां हां. त्यानुसार आम्ही इथं आलेलो आहोत. वा, झाली बघा, होत आली खिचडी.
हम्म.
आणखीन काय काय असतं गरम?
भजी, पोहा.
भजे, पोहे.
हां हां हां.
बाळा नाश्ता करायला.
शुद्ध शाकाहारीच ना?
हां.
हो.
हां हां.
शुद्ध शाकाहारी.
अच्छा.
स्वादिष्ट आणि शुद्ध शाकाहारी.
हां हां हां. चांगलं आहे, ते चांगलं महत्त्वाचं. ठीक आहे मग, ओके.